Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण अभोणा परिसराला अवकाळी पावसाचा तडाखा, काही ठिकाणी काढणीला आलेला कांदा, गहू, हरभरा पिकाचे नुकसान. राज्यात सर्वत्र उष्णतेच्या झळा बसू लागल्या आहेत. मात्र नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्याच्या अभोणा परिसरात काल दिनांक दोन एप्रिल रोजी संध्याकाळी अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. जोरदार बरसलेल्या या अवकाळी पावसामुळे परिसरातील काढणीला आलेला कांदा, गहू, हरभरा या पिकांचे काही प्रमाणात नुकसान झाले. या अवकाळी पावसामुळे काही ठिकाणी काढून ठेवलेला कांदा पीक झाकण्यासाठी शेतकऱ्यांची तारांबळ उडाली होती. कांदा पिकावर झालेल्या करपा व इतर रोगांमुळे शेतकरी अगोदरच हवालदिल झालाय. त्यातच या अवकाळी पावसाने तडाखा दिल्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. म्हणून या भागात कृषी विभागाने वेळोवेळी शेतकऱ्यांना हवामान अंदाजाविषयी माहिती व मार्गदर्शन करावे ही मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.